की जय. जैसा जीवानी प्राण तैसे रामानी लक्ष्मण. ऐकोनी श्रीरामाचे वचन केले लिंबलन कौशले.
तीच माता लिंबलोन करती जिच्या कानावर हे शब्द पडतात. जीव आणि शिव हे दोन्हीची उपमा दिली. हे दोन्ही बंधूचे शब्द ऐकले ना, ऐकल्याच्या नंतर कौशल्याच्या अंतकरणाला समाधान वाटलं, ववाळणी करू लागली. वा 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 वा, काही पुत्र आहेत त्या ठिकाणी, काही असणारे मुलं बोलतात, काही संवाद करतात, काही यांच्याकडं ज्ञान आहे. हा, पण बघा, मन रहा चंगा तो कटोती मी गंगा. मी याच्या अगोदर बी सांगून गेलो या. आणि प्रेमाची जाती आयशीचा आहे, बोलता मागा पुढे न पाहे, प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाचून काय. हे द्वैत जाण्यासाठी, अहंकार जाण्यासाठी, मलिनता जाण्यासाठी हे रामायण वाचायचे. तर इथं व्यासपीठावर बसायचंय, उपदेश करायचा आहे. पण मी मगवा बी सांगून गेलोय, हे इथलं जर निघलं नाही का, हे वरूनच वाहतंय बघा. त्याच्यामुळे आणि ते मी तो मगवा सांगितलं, चीटी के पाव में घुंगरू बंधो वही अल्लाह सुनता है, कळो येते तुम्हा अंतर विश्वी विश्वांबर परिहार चिन्ह लगे. चांगल्या चांगल्या नाटकीय परमार्थ्याला भगवंत ओळखू शकतात त्या ठिकाणी, कुणाचा किती भाव आहे ती. मग ते इथं काही लागत नाही म्हणले, काही नलगे एक भावाची कारण आणि एक आणि एक उद्देश पाहिजे. तसं ज्यावेळेस श्रवण होतंय कथेचं, त्यावेळेस या कथेचं फल प्राप्त होतं. या इथं संवाद चालू या. प्रभू रामचंद्राचा लक्ष्मणजीचा ऐकला आणि कौशल्या माता धावतच आल्या. खरं स्वरूप किंवा आनंद, खरं समाधान प्राप्त झालं. दोघालाही त्या ठिकाणी म्हणले लिंबलोन करू लागल्या, ओवाळणी करू लागल्या. पुढे बोला.
सौमित्रेसी आल्हाद पूर्ण तिने देखोनी राम लक्ष्मण ओवाळो निया दोघे जण हरिके आपणा धनवाटी.
जेवढा आनंद कौशल्या मातेला झाला तेवढाच आनंद सुमित्रा मातेला झाला. हरिक झाला, उल्हास झाला. आनंदामध्ये अनेक द्रव्याची त्या ठिकाणी म्हणले काय करू लागल्या, हा याचकांना, दिनांना, दुबळ्यांना ज्याला जे पाहिजे त्या ठिकाणी असणाऱ्या देऊ लागल्या. बघा हे सर्व चाललेला आनंद उत्सव आहे. आता रामराजा होणार आहे तर हे ठरलेलं आहे त्या अयोध्येच्या नगरीच्या ठिकाणी. परंतु इथं शास्त्रपुराण असं सांगतं, गहनो कर्मगती, ज्याचं जसं कर्म आहे जे वाट्याला येणार आहे काय ते कुणाला चुकविता येत नाही, काय होणार आहे. परंतु या दोन्हीही मातेनं, सुमित्रा मातेनं, कौशल्या मातेनं प्रभू रामचंद्राला ओवाळलं, लिंबलवण केलं, हर्ष उल्हासित झाल्या आणि आनंदाच्या भरामध्ये रामराजा होणार आहे, रामराजा होणार आहे म्हणून काय करू लागल्या म्हणले धन द्रव्य सर्व काही असणारं वस्त्र अलंकार अनेक वस्तूचं दान त्या ठिकाणी देऊ लागल्या.
श्रीरामाचे लोटांगण घालून हे लक्ष्मण,
वा वा.
तुझे सेवेचे सुख संपूर्ण या प्रमाण चरण तुझे.
आरती घेऊन जा ना, काय 10 ओव्या राहिल्यात, काय हातातला 10च ओव्या राहिल्यात, जास्त नाही तर. आणि मग म्हणले लक्ष्मणजीला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, रामा मला काही नकोय, मला हे राजगादी नकोय, मला कुठलं पद नकोय, कारण पद आलं की मध्ये येतो समजा माणसाकडं, तिथं तर ते लक्ष्मण होते. मग तसं म्हणले मला कशाची अपेक्षा नाही, फक्त आणि फक्त मी एकच माझ्या मनाचं मनोरथ आहे, रामा तुमच्या चरणाची सेवा मिळावी, चरणाची सेवा मिळावी. म्हणून त्रेतायुगामध्ये झालेलं रामायण आहे. पण त्या रामायणामध्ये साधुरत्न लक्ष्मणजी म्हणून यांचा उल्लेख येतो. कथा इति मायबाप. आणि हे रामायण या पात्रानं पूर्ण होतं. या नुसतं रामाचं चरित्र सांगून जमत नाही, लक्ष्मणाचंही सांगावं लागतंय. त्याचं कारण या काय मागितलं बघा, मी सांगत असतो, जी हे विश्व जनक ज्याच्याकडं त्याग आहे का त्याला डोक्यावर घेतं. हा जना हात पसरला का त्याचा कोणी स्वीकार करत नाही. भरतजी ज्यावेळेस रामाच्या भेटीला जातात त्यावेळेस अनेक तो गुह्यक सर्वजण त्याला विरोध करतात. त्याचं काय कारण आहे? अरे लोभी म्हणले, हा याला राज्य पाहिजे म्हणून रामाला वनवास केला, कोणी स्वीकार केला नाही. पण ज्यावेळेस कळालं का मी रामाची भेट घ्यायला चाललोय, मी रामाला परत आणायला चाललोय, त्यावेळेस डोक्यावर घेऊन नाचू लागले. आजही तसंच या अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. काही गोष्टी आपल्या प्रारब्धानं घ्याव्या लागतात, मागितले ना काही मिळत नाही त्या ठिकाणी. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. मी तर सांगून गेलो, माझी पहिली वेळ या, हा मला हे मंदिर माहीत नव्हतं, इथला कॉन्टॅक्ट म्हणजे फक्त आमचे भैरू महाराज शिनगारे नातेनं, आणि त्याच्यानंतर ते पकवाजेत म्हणून माझ्या संपर्कात आले. नाही तर हे मला स्वप्न सध्या का पडलं नव्हतं, मी बघितलंही नव्हतं.
पण काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले अशा अवस्थेनं, किंवा कृपा एकदा झाली का देवाच्या मनात आल्यावर त्या ठिकाणी काही होऊ शकतं. आणि म्हणून तसं प्रारब्ध नाही, अनासायास मागितले नाही मिळत. दुसरी गोष्ट, इथं सेवेच्या उद्देशानं बसलं का ही वाणी सुचती बघा. आणि म्हणून लक्ष्मणजीनं सांगितलं, भैया प्रभू रामचंद्रा, मी तुमच्या चरणाची आण वाहतो, शपथ घेतो, मला काही नकोय बरं का, मी तुमच्या चरणाची सेवा करील आणि म्हणून तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. असं सेवेचं व्रत परिपूर्ण अवस्थेनं लक्ष्मणजीनं धारण केलं. नवे नवे प्रभू रामचंद्राला बोलून दाखविलं, रामा तुम्ही जरी राजा झालात का मला कुठलं पद नकोय, मला फक्त आणि फक्त सेवा द्या, सेवा द्या, सेवा द्या, असं हात जोडून नम्रतेनं लक्ष्मणजी बोलू लागले.
श्रीरामा तुझे सेवेविन त्रैलोक्याचे राजे पूर्ण, ते माझा ब्रह्मा स्वय समान, तुझी आन वाहतसे.
काय अधिकार आहे लक्ष्मणजीचा महाराज, काय शब्द काढले. त्रिभुवनातलं राज्य त्या ठिकाणी जरी मला प्राप्त झालं का आणि त्याचा जर भोगाची मी अपेक्षा करील का, हा ते गोमासा समान आहे मला, एवढं अपवित्र मी समजेल रामा. फक्त आणि फक्त श्रेष्ठ काय आहे, तुमच्या चरणाची सेवा आहे, चरणाची सेवा आहे, एवढंच मी मागतो. हा तुझी चरण सेवा हा साधा वया, चरणाची सेवा. आणि सेवा कोण मागून घेतो? सेवा म्हणल्यावर तर आता जमत नाही आणि मी आता असावा वाटतंय, तसं नाही. या ठिकाणी लक्ष्मणजीनं सांगितलं, रामा या त्रिभुवनातलं जरी राज्य प्राप्त झालं का आणि त्याचा जर भोग माझ्या चित्तानं मनानं नुसता जरी घेतला का ते गोमासाचं सेवन केल्याप्रमाणे मी समजील. म्हणून चरणाची शपथ घेऊन सांगतो, फक्त आणि फक्त मला तुमची सेवाच द्यावी, मला सेवेच्या व्यतिरिक्त काही नकोय, असं उदार अंतकरणानं विरक्ती धारण करून लक्ष्मणजी बोलू लागले.
होय कोणी लक्ष्मणाचे वचन रामे दिधले आलिंगन, म्हणे तू जीवलग संपूर्ण सखा सज्जन सर्वस्वे.
हे लक्ष्मणजीचे शब्द ऐकल्याबरोबर प्रभू रामचंद्र लक्ष्मणजीला बोलू लागले, सखा संपूर्ण सुमित्र, खरा सखा. हा, आणि देवाला आपलं सखा बनवायचं असलं का तर चरणाची सेवा मागावी आणि सेवेचं व्रत धारण करावं, त्यावेळेस देव सखा होतो. आणि तसं म्हणले, हे लक्ष्मणा खराच असणारा तू माझा कोण आहेस, सखा आहेस, आप्त आहेस, मित्र आहेस, जवळचा आहेस, माझ्या अंतकरणामधला आहेस, असं म्हटले. प्रभू रामचंद्र उठले आणि लक्ष्मणजीला प्रेमालिंगन दिलं.
या उपरी हे रघुनंदना कौशल्या सुमित्रासी नमना करोनी लक्ष्मणाची बोळवण स्वधामापन येता झालाय.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र कौशल्या मातेचं दर्शन घेतलं, नमन केलं, सुमित्रा मातेचं दर्शन घेतलं, लक्ष्मणजीची बोळवण केली आणि जी काही व्रत सांगितलं होतं, जी काही कार्य सांगितलं होतं याचं पालन करण्याकरता निजधामाला आपल्या त्या ठिकाणी म्हणले ग्रहाकडं प्रभू रामचंद्र परत आलेले आहेत.
प्रातकाळी अभिसिंचन राम सीते उपोषण सांगावया वसिष्ठ श्रेष्ठ पूर्ण रायापन पाठविलाय.
वशिष्ठ गुरुना उद्या राज्याभिषेक सोहळा आहे, त्याच्या अगोदर ज्यांना राज्याभिषेक सिंचन होणार आहे, राजगादी प्राप्त होणार आहे, त्यांनी काही व्रताचं पालन करायचं असतं म्हणून पती पत्नीला त्या ठिकाणी व्रत सांगितलं आणि हे सांगण्याकरता राजा दशरथजीला वशिष्ठ गुरुनं पाचारण केलं.
सद्गुरु आला निज भवनासी श्रीरामा अत्यंत उल्हासी लोटांगण घालो नियतयासी मग पायासी लागला.
नवे नवे वशिष्ठ गुरु सांगण्याकरता मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राच्या निज भवनामध्ये आले. आल्याबरोबर आपल्या गुरुला पाहिल्याच्या नंतर जसं रामाला आनंद झाला तसं प्रत्येक शिष्यालाही गुरुला पाहिल्याच्या नंतर आनंद व्हावा. काय हर्ष उल्हासित अंतकरण झालं प्रभू रामचंद्राचं. साष्टांग प्रणिपात केला, अष्टांगानं दंडवत घातला वशिष्ठ गुरुला आणि मन असणारं चित्त असणारं प्रसन्न झालं. गुरुवर्या, काय मी तुमची सेवा करू, तुम्ही या ठिकाणी येण्याचं मला परमभाग्य लाभलं, तुमचं दर्शन झालं, असं हर्ष उल्हासित अंतकरणानं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र वशिष्ठ गुरुला बोलतात.
पूजा मधुपर्क विधान सालंकृत शतगोधान देवनिया केले चरण क्षाळन तीर्थ प्राशन तेने केले.
आणि मग मधुपर्क पूजन षोडोपचार्य पूजा केली वशिष्ठ गुरुची, नवे नवे चरण शाळन केले, पाय धुतले, चरण अमृत घेतलं महाराज. हा, आणि का असणार म्हणले शतगोदान, शंभरावर असणार त्या ठिकाणी म्हणले काय केलं, हा गाईचं दान केलं प्रभू रामचंद्रानं. असं सर्व म्हणले कशानं झालं, हर्ष उल्हासित अंतकरणानं आनंदीमय अवस्थेमध्ये हे सर्व असणारं दान धर्म प्रभू रामचंद्रानं का माझ्या गुरुची भेट झाली, मला यांचं दर्शन झालं आणि म्हणून करता म्हणले आनंदामध्ये हे सर्व कर्म हे सर्व कृती प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी केली.
ते वेळी वचिष्ठ आपण करविले पुण्या वाचन श्रीराम सीते सहित उपोषण केला संकल्प.
हो, आणि मग हे व्रत असतं राज्याभिषेक सोहळा सादर करण्याच्या अगोदरचं पुण्यवाचन ग्रंथ. हा, त्या ठिकाणी वाचन केलं वशिष्ठ गुरुनं आणि षोडोपचार जे काही व्रत वैकल्य होतं, नियम होतं, याचंही त्या ठिकाणी सांत्वन केलं. सांगितलं का उद्या सकाळी असणाऱ्या प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी काय होणार आहे, राज्याभिषेक सोहळा किंवा राज्याभिषेक सिंचन होणार आहे, राजगादी प्राप्त होणार आहे. याच्यासाठी ही सर्व असणारं विधी विधान या वंशाचे कुलगुरू वशिष्ठांनी त्या ठिकाणी पूर्ण केलं.
अभिषेकार्थ होम विधान होम शेष घृता प्राशनम कुशास्तरणी भूमिशेन दोघा लागून करविले.
काय केलं म्हणले, हा सर्व पूजा विधान अभिषेक वगैरे केलं, परंतु कुशास्तरण दर्भाच्या काडीचं आसन तयार करायला लावलं आणि त्याच्यावरती प्रभू रामचंद्राला आई साहेब सीतादेवीला शयन करण्यासाठी सांगितलं.
वसिष्ठ सांगरायापाशी प्रातकाळी अभिषेकासी उपोषण श्रीराम सीतेशी कुशस्तरणी भूमिशेन.
हो, अभिषेक करण्याच्या अगोदर म्हणले काय करायचं त्या ठिकाणी उपोषण धारण करायचं या आणि कुशास्तरण म्हणजे खाली जमिनीवर झोपायचं नाही, या दर्भाच्या काड्याचं आसन तयार करायचं, त्याच्यावरती शयन करायचंय. डबल ओवी घेतली तुम्ही, हा पुढची घ्या,
नाही, बरोबर आहे ते
पुढची घ्या, पुढची घ्या.
डबल आहे ते कुशास्त्र.
बरं,
राजा वसिष्ठापासी करी नमन मने केल्या रामासी अभिसिंचनम ऋणत्रयापासून मी उत्तीर्ण सत्य जान गुरुवर्या.
हो डबलच वाचा तुम्ही, काय म्हटलं मग खाऊन टाकलं लय म्हटलं, गडबडीत केलं.
समजा ना का?
जरा नीट घ्या. किती आहे?
दोन चार आहे. राजा वसिष्ठासी करी नमन मने केल्या रामासी अभिसिंचन ऋणत्रयापासून मी उत्तीर्ण सत्य जान गुरुवर्य गुरुवर्य.
चित्ताची विचलता झाली का? मी का बोलतो, श्रोत्याने जर असं टवटवीत बघितलं का चेहरा असा, वक्त्याला एक शब्द जास्त पुढचा सुचतो, पण खालच्या माणसाने असं बघितलं का रोते क्यों तर सुरत वैशी, असं चेहऱ्यावर तेज असावा. या वक्त्याला बोलणाऱ्याला वाटते माझं काहीतरी चुकलं काय की, असं प्रफुल्लित हास्य चेहरा असावा. काही एखादा विनोद झाला माणसानं हास्य करावं. एक ठिकाणी मी गेलो कार्यक्रमात आणि तिथं एक बाबा बसलेले होते, ते सारखे असे डुलवायचे मान.
भैरू महाराज पण होते आमचे. भैरू महाराज म्हणला कुणी का नसताना पण म्हणलं आपलं कीर्तन ऐकलं बाबानं. भैरू महाराज म्हणले ते महाराज ते बाबा आहेत का ते भैरे आहेत म्हणले. कीर्तन कुणी ऐकलं असं नाही, प्रत्युत्तर दिलं का असं पडसाद आग्रा प्रफुल्लित चेहरे दिसले का श्रोत्याचे, असं रंगदेवता विराजमान होते. पण चेहरेकडे बघितल्या बघितल्या मग लगेच चित्ताची विचलता होती. राजा दशरथजी बोलू लागले, गुरुवर्या जर रामाला राजा अभिषेक झाला का तर मी तीन ऋणातून मुक्त होतोय म्हणले. हे कोणचे तीन ऋण आहेत आणि या तिन्ही ऋण माझे फिटल्या जाणार आहेत, म्हणून लवकरात लवकर राज्याभिषेक सोहळा उद्या सकाळी रामाला झाला पाहिजे असं बोलू लागले.
वशिष्ठ बोल्याला देसी श्रीराम राजा अभिषेकासी, स्वर्ग सुख राया देखसी, या वाक्य उल्हासी दशरथ.
या शब्दानंच उल्हास येतो माणसाला. हे शब्द ऐकल्याबरोबर वशिष्ठ गुरु म्हणले, राजा रामाचा राज्याभिषेक सोहळा नाही, स्वर्गाचं सुख तुला डोळ्यांना पाहायला मिळणार आहे. एवढं म्हटल्याबरोबर तर राजा दशरथजीचा आनंद द्विगुणित झाला. मायबाप हर्ष उल्हासित झाले त्या ठिकाणी. कायच करावं कायच नाही करावं. हे राजा दशरथजीच्या रामाचा राज्याभिषेक सोहळा होता. आमच्या हेंद्र्याचं नुसतं लग्न जमलं तर माय नुसती नताला झटके हानू हानू बेजार होती. इतका आनंद होतो या. आणि हे तर कोणचा मुलगा होता? मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र होते, त्याचे वडील राजा दशरथजी होते. काय आनंद झाला असेल. म्हणून म्हणले अंतकरण हर्ष उल्हासित झालं, आता मी काय करू काय नाही. परंतु वशिष्ठ गुरुनं सांगितलं, राजा स्वर्गाचं सुख या ठिकाणी अवतीर्ण होणार आहे असं बोलू लागले.
राजाभिषेक रघुनाथा, तेने इंद्रादि देवा समस्ता,
समजता
मांडली से कल्पांत चिंता, तिने विधाता प्रार्थिले प्रार्थीना.
मामाश्री, हे शास्त्र पुराणापासून चलत आलेलं आहे बरं का. काय झालं तर नेमकं? खरं कीर्तनाखाली घोंगडं कुणाचं अडकलं होतं? 33 कोटी देवाचा राजा इंद्र दमच निघला नाही बाबाला. तो म्हणला रामाला राज्याभिषेक सोहळा, आणि राम म्हणले अयोध्येच्या गादीवर बसल्यावर आमची सोडवणूक, देवाची बांधवडी कोण सोडविणार आहे? नाही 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 नाही, जमतच नाही म्हणले ना. राम राजा झाल्यावर आम्ही काय करायचंय, पुन्हा या रावणाची गुलामी करायची का म्हणले. अरे आमच्या बंदीखान्यातून आम्हाला कोण मुक्त करील? मग चला म्हणले आपल्या वरच्या मंत्र्याकडे. कुणाकड? ब्रह्मदेवाकडे गेले. इंद्रदेवानं धाव घेतली हा, आणि ब्रह्मदेवाच्या सत्यलोकात जाऊन ही सर्व देवतेची बैठक घेतली एकट्या बाबानं, इंद्रदेवानं. ते म्हणला, अय झोपी गेलात का काय? चाललं ना आपलं सगळं सीट म्हणले, ही खुर्ची गेल्यावर हे आपलं सगळं गेल्यावर आपलं कसं होईल?
किती दिवस याची गुलामी करायची? अरे त्या रामाला राज्याभिषेक सोहळा झाल्यावर ह्यो राम आपल्याकडे येणार नाही, आपल्याला सोडविणार नाही. अय ब्रह्मदेवा, याचा विचार करा. अशी सर्वांची सभा इंद्रदेवानं त्या ठिकाणी घेतली.
श्रीरामाभिषेकासी विघ्ने घरचे घरी उपजे
वा वा वा.
पूर्ण ते व्यक्ती सांगे चतुरानन
नना
दशरथ दशवधन वधनार्थाय
वदार्थी दशवदन वदार्थी घरच्या घरी उपजेल विघ्न. हा ती युक्ती इंद्रदेव सांगणार आहेत. बाहेर जायची गरज नाही महाराज. कुणाबरोबर युद्ध करायचा, पण पोरांना आपल्यावर बाया मागं सारल्या का काही चलत. दुसऱ्याला नाही माणूस आवर्जून सांगन त्या ठिकाणी, पण घरचं गिराईक असल्यावर तिथं शरणागती पत्करावी लागती. तसं म्हणले इंद्रदेव, असं डोकं लावा ब्रह्मदेवा, यांच्या घरातूनच काळी कळ झाली पाहिजे. हे रामायण बरंच सांगतंय बी, पण रामायणातलं घ्यायचं काय हे बी कळलं पाहिजे. नाही तर बाईला काय दम निघत नाही, शेजारीला काही घेणं देणं नसतंय, पण ती म्हणती माय काय सुन म्हणून आलीस तेव्हा काय दिसत होतीस, आता लय वाळून गेलीस, आणि काय तुला सांगायचंय, तुला काय करायचंय. हाय काय हे बिन काड्याचं त्या ठिकाणी मग कामच होत नाही. एवढे काही जणांचे शब्द असते. तसं इंद्रदेव म्हणले, देवा अशी युक्ती करा, अशी युक्ती करा, यांना बाहेरच्याचा काही आघात नाही झाला पाहिजे, घरच्या घरीच. आणि हे जवळच्या हाणले टपुले बसतेत बरं का. लोखंड आणि सोनं एकमेकाला बोलत होते. लोखंड म्हणलं सुवर्णाला, तुझं आपलं बरं आहे. ते म्हणले कसं काय? अरे तुला दुसरे तरी मारतेत म्हणले, कारण सुवर्णाचा अलंकार घडवायला लोखंडाची हातोडी असती. तुमचं बरं आहे म्हणले, दुसऱ्यानं मारलेलं माणूस विसरून जातं. ह्या लांबचा आहे कुठला, आपला काय संबंध आहे, कुणी काय बोललं तरी विसरून जाते. पण आपल्याला आपल्याला जर डाग दिला का हा विसरतच नाही. ते म्हणतंय नाही नाही नाही, पण त्यानं मला असं, तर सुवर्णाला लोखंड म्हणलं तुझं बरं आहे, पण मला तर माझेच मारतेत. कळतंय का? लोखंडाची वस्तू कशानं वळवितेत? एखादा घडवायचंय काय असणार हत्यार आहे, एखादं शस्त्र आहे त्या ठिकाणी, लोखंडाच्याच हातोड्यानं लोखंडाच्याच वस्तूला मार बसतो, म्हणून ते लोखंड कुतत. अरे दुसऱ्यानं मारलं तर मी विसरून जाईन, पण आपल्यानी आपल्याला मारू नये, मार देऊ नये. त्याच्यामुळे संप्रदायाची नास्तिक मंडळीनं काही जर निंदा केली तर आपल्याला त्याचं काही वाटत नाही, पण आपल्यातले आपलून जर त्या ठिकाणी खालीवरी केलं आणि बोललोत का ते फार मार लागतेत मायबाप. आणि त्याच्यामुळं म्हणले आपल्या ना आपल्याला तरी त्या ठिकाणी धोपटू नाही.
एका जनार्दन आहे शरण ब्रह्मरसे नवरसा संपूर्ण विघ्ने सुखावे रघुनंदन ते निरूपण अवधाराये.
जे निरूपण या रामरसाची चवी अनेक रस केवी रुचती किंवा नवरस याच्यामध्ये भरलेले आहेत, पण ते नवरस सांगता आले पाहिजेत. कोणत्या ववीमध्ये कोणता रस भरलेला आहे, आवेश आहे, आव्हान आहे, विनंती आहे, नम्रता आहे. इथं नाही, आमच्याकडे एक वाचक आहेत, माझ्याबरोबरच असते ते. ते एकदा तास धरलं का ते ववीत काय त्यांना काही घेणं देणं नाही त्या ठिकाणी. धरभारा फेक, धरभारा फेक, धरभारा फेक.